नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये स्मार्ट सुगरण बनण्यासाठी काही स्मार्ट टिप्स पाहणार आहोत. तर या स्मार्ट टिप्स तुम्ही दैनंदिन जीवनात जरूर वापरा आणि एक स्मार्ट सुगरण बना. चला तर मग आपण आता काय करूयात, व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, कारल्याची भाजी खाणारे किंवा रस पिणाऱ्यांचे डोळे हे निरोगी राहतात. कारल्यात व्हिटॅमिन ए व बीटा कॅरोटीन विपुल प्रमाणात असल्यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. त्यामुळे कारल्याचा तुमच्या दररोजच्या जेवणामध्ये समावेश नक्की करा. 2 नंबर, अंगाला सतत खाज येत असल्यास कारल्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. तर यामध्ये खरूज, खाज, नायटा, चट्टे अशा विकारावर कारल्याच्या कब्बर रसात चमचाभर लिंबू रस घालून तो उपाशीपोटी सावकाश प्यावा. त्यामुळे असे विकार हे कमी होण्यास मदत होते. 3 नंबर, खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. त्यामुळे खरबुजाच्या बिया अवश्य खा. 4 नंबर, द्राक्ष नेहमी खा, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो, किडनी स्टोन होत नाही. 5 नंबर, लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील चरबी कमी होते. 6 नंबर, काकडी सालीसकट रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. 7 नंबर, कोणतेही कडधान्य किंवा राजमा रात्रीच्या जेवणात कधीही खाऊ नयेत, यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होते. उन्हाळ्याच्या दिवसात 10 ते 12 ग्लास पाणी अवश्य प्यावे, जेणेकरून आपल्या शरीरातील पाण्याची मात्रा कमी होणार नाही. 8 नंबर, जर तुम्हाला त्वचारोगाचे इन्फेक्शन झाले असल्यास कडुलिंबाचे तेल किंवा कडुलिंबाचा रस त्वचेवर लावावा, त्यामुळे काय होईल तर तुम्हाला आराम मिळेल. 9 नंबर, उन्हाळ्यात शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम येत नाही. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. 10 नंबर, केसामध्ये उवा झाल्या असल्यास पाण्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकून त्या पाण्याने केस धुवावे, त्यामुळे ही समस्या नाहीशी होऊ शकेल.
11 नंबर, आरोग्यासाठी पपई खूप हितकारक आहे, तेवढीच आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पिकलेल्या पपईचा गर घेऊन मॅश करावे आणि ही पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि सुकल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवावा. यामुळे काय होईल तर वांगाचे डाग जाऊन चेहरा तेजस्वी आणि चमकदार होतो. जर तुमच्या चेहऱ्यावर वांग असेल तर हा उपाय नक्की करून पहा. 12 नंबर, डाळिंबाच्या सालीपासून बनलेला चहा प्यायल्याने सर्दी असेल तर ती लवकरात लवकर बरी होते. त्यामुळे हा घरगुती उपाय नक्की करून पहा. 13 नंबर, ज्यांच्या घराजवळ लिंबाचे झाड आहे तेथे डास येत नाहीत. 14 नंबर, केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडरमध्ये खोबरेल तेलात मिसळून केस आणि केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुपटीने वाढते. त्यामुळे केस वाढवण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. 15. काकडीचा तुकडा जिभेवर 90 सेकंद धरून ठेवल्याने श्वासाची दुर्गंधी थांबते. काकडीमधील फायटोकेमिकल श्वासाची दुर्गंधी आणणारे बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करतात. 16 नंबर, जर तुम्हाला ही श्वास घेण्यास त्रास होत असेल तर भाजलेल्या बीटरूटवर मीठ लावून सेवन करावे. हे खाल्ल्याने श्वास फुगण्याची समस्या कमी होते. त्यामुळे श्वासाचा त्रास असेल तर हा उपाय नक्की करून पाहावा. 17 नंबर, गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर कधीच वाढत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त गुळाचे सेवन करा. 18 नंबर, मुतखडा झाला असेल तर मुळ्याच्या रस्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. त्यामुळे मुळ्याचा रस अवश्य घ्या. 19 नंबर, कधीही कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होतात. 20 नंबर, नेहमी तरुण दिसण्यासाठी चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. चेहऱ्यावर फेसवॉश वापरावा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी अत्यंत उत्तम असतो.
21 नंबर, पायदुखी, पोटऱ्या, पायांचे तळवे खूप दुखत असतील तर घरगुती उपाय करून बघा. यासाठी शरीरातील कोरडेपणा कमी करायचा आहे. त्यासाठी आता शरीरातील कोरडेपणा कमी करण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्यावे. तसेच एका पातेल्यात पाणी टाकून एरंडाची पाने टाका आणि कोमट पाणी करून त्यामध्ये मीठ टाकायचे आणि पाय ठेवून 15 ते 20 मिनिटे पाय ठेवून बसा आणि नंतर पाय पुसून तिळाच्या तेलाने मसाज करा. त्यामुळे तुमचा थकवा दूर होईल. जंक फूड, साखर, मिठाचे जास्तीचे प्रमाण कमी करा. यामुळे देखील पाय दुखू शकतात. 22 नंबर, जर तुमच्या चेहऱ्यावर वांग असेल तर चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी तुम्ही जायफळ पावडर बनवून घ्या आणि अर्धा चमचा जायफळ पावडर मिक्स करताना त्यात कच्चे दूध टाकून चेहऱ्यावर मालिश करा आणि काही दिवसातच जे तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहेत ते डाग नाहीसे होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहराही खूप सुंदर दिसू लागेल. 23 नंबर, शेवग्याच्या पानांचे सेवन किंवा त्याची पावडर स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. हा उपाय घरगुती रामबाण उपाय आहे. याचा काहीही साईड इफेक्ट नाही, पण फायदे भरपूर प्रमाणात आहेत. म्हणून याचे सेवन आहारात करा. यामुळे तुम्ही नेहमी तरुण राहतात. 24 नंबर, आंबा खाल्ल्यानंतर, हे पदार्थ खाल्ल्यानंतर पोटात प्रचंड दुखू शकते. म्हणून आंबा खाताना किंवा आंबा खाल्ल्यानंतर दही, लिंबू, तिखट पदार्थ, कारले, कोल्ड्रिंक, संत्री हे पदार्थ अजिबात खाऊ नयेत. त्यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. 25 नंबर, लसूण आणि कच्चा कांदा देखील रक्त पातळ करण्यास मदत करतात. त्यामुळे लसूण आणि कच्च्या कांद्याचा समावेश तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये नक्की करा.
चला तर मग मैत्रिणींनो, या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी Khushi's Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.